श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, तर तुमचे माझ्या चॅनेलवरती स्वागत आहे. तर बघा, मी आज बनवलेला आहे रात्रीच्या जेवणाला मसाले भात. कांदा बटाटा वगैरे घालून मसाले भात बनवलेला आहे, कारण आज वेळ झाला होता ना जेवण बनवायला, नऊ तर वाजून गेले होते. कारण मुलगा माझा बाळ झोपत नव्हतं, किरकिर करत होतं, कारण त्याला बरं वाटत नव्हतं त्यामुळे. म्हणून मग आम्ही मस्तपैकी मसाले भात बनवला आणि खायला बसलो. तर बघा, माझी मुलगी आणि मी जेवत आहे एकाच ताटामध्ये. रोजच आम्ही दोघीजण एका ताटात जेवतो, कारण ती तेवढंच तेवढंच खाती पण बसती माझ्या ताटामध्ये जेवायला. तर तुमच्याकडे पण असे बसतात का मायलेकी? तर बघा, आमची मी आणि दोघी मुलगी माझी जेवायला बसत बसलेलो आहे. तर हा व्हिडिओ मोठा होता, त्यामुळे फास्ट बनवलेला आहे.
आणि आणि मी काय
A for apple.
A for apple.
तर माझं आता झालेलं आहे जेवण. माझी मुलगी जेवत आहे. माझी मुलगी जेवते तोपर्यंत म्हणलं भांडी वगैरे घासून घेऊया. तर रोज रात्रीचं भांडी घासून झोपावंच गृहिणींनी. तर मी भांडी आता उरलेली घासत आहे, किचन वगैरे स्वच्छ ठेवून मग झोपायला जाणार आहे. कारण हातरून वगैरे आधीच घातलं होतं जेवायला बसायच्या आधी, कारण माझ्या मुलगीला खाल्ल्या खाल्ल्या झोप येतेच. मग बघा, मग माझं सगळं किचनवरला आवरलेलं आहे. बघा, मी माझं किचन किती छान ठेवलेलं आहे. संध्याकाळचं झोपताना प्रत्येकाने स्वच्छ किचन करूनच झोपावं, चांगलं असतं घरासाठी पण. तर बघा, मी हातरून पण आधीच घातलं होतं. माझं बाळही पाळण्यात झोपलेलं आहे. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.